Shani Shingnapur देवस्थानचा कारभार प्रशासनाकडून काढून घेण्या पुन्हा एकदा विश्वस्त मंडळाकडे द्या असं उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने आदेश दिलेत. गेल्या काही वर्षापासून शनी विश्वस्त मंडळाचा वाद गाजतोय. काही महिन्यांपूर्वी औरंगाबाद खंडपीठाने विश्वस्त मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमणुकीचा निर्णय दिला होता. त्यानंतर जिल्हा प्रशासनाने उपजिल्हाधिकारी आणि स्थानिक अधिकाऱ्यांच्या देवस्थानच्या विविध पदांवर नेमणुका सुद्धा केल्या होत्या. मात्र विश्वस्त मंडळाकडून उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आणि या याचिकेवर सुनावणी झाली असून उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने प्रशासनाकडे असलेला कारभार काढून घेत पुन्हा विश्वस्त मंडळाकडे द्यावा असा निर्णय दिलेला आहे.
स्थानिक विरोधकांनी विश्वस्त मंडळावरती तासरी ओढली आणि त्यातून सरकारने एक कारवाई केली होती, जिल्हाधिकाऱ्याची प्रशासक नियुक्ती. परंतु आजच्या संभाजीनगर हायकोर्टाने ती प्रशासक नियुक्ती नाकारलेली आहे आणि विश्वस्त मंडळाला पुन्हा कारभार पाहण्याचे आदेश दिलेले. हा निकाल म्हणजे इथल्या स्थानिक विरोधकांना एक मोठी चपराक त्यातून बसलेली आहे आणि विश्वस्त मंडळ पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीचा कारभार, नियमाप्रमाणे कारभार आणि परिसराचा, गावाचा विकास कसा होईल या पद्धतीचा कारभार करण्यास पुन्हा पात्र झालेला आहे.